मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी गोंदवले रस्त्यावर दुचाकीने दिलेल्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात दुचाकी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रीना नरसिंग सहानी, वय 40 वर्ष, राहणार गोंदवले बुद्रुक, तालुका माण असे मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी रमेश कुमार नरसिंह सहानी, वय 21, राहणार गोंदवले बुद्रुक यांनी फिर्याद दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवार 13 जून 2025 रोजी दुपारी 4:15 वाजताच्या सुमारास दहिवडी येथील शेरी नावचे शिवारामध्ये हॉटेल शिवनंदन समोर दहिवडी ते गोंदवले रस्त्यावर रीना नरसिंग सहाणी या शिवनंदन हॉटेलमधून बाहेर येऊन रस्ता ओलांडत असताना दहिवडीकडून गोंदवलेकडे जाणाऱ्या नंबर प्लेट नसलेल्या एका काळ्या रंगाच्या मोटरसायकल स्वाराने रीना सहाणी हिला जोराची धडक दिल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत करून तिला उपचारास न घेऊन जाता पळून गेला आहे. या धडकेत रीना ह्या गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर कृष्णा हॉस्पिटल कराड येथे उपचार चालू असताना मयत झाले आहेत, अशी अज्ञात दुचाकी चालकावर तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश खाडे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.